अनंतराव थोपटे हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते, ज्यांनी भोरमधून सहा वेळा आमदारकी मिळवली आणि चौदा वर्षे विविध खात्यांचे मंत्रिपद सांभाळले. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी भोर तालुक्यात रस्ते, शिक्षण आणि सहकारी संस्थांच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलं. त्यांचा जनसंपर्क आणि काँग्रेसमधील प्रभाव यामुळे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार मानले जात होते. परंतु याच काळात शरद पवार यांनी काँग्रेसमधून बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. पवारांना अनंतराव थोपटे यांचा वाढता प्रभाव आणि त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या महत्वाकांक्षेची जाणीव होती. त्यामुळे त्यांनी थोपटे यांचे खच्चीकरण करण्यासाठी थेट भोरमध्ये हस्तक्षेप केला. शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या काशीनाथ खुटवड यांना उमेदवारी दिली आणि स्वतः भोरमध्ये प्रचारासाठी उतरले. त्यांच्या प्रभावी प्रचारामुळे आणि रणनीतीमुळे अनंतराव थोपटे यांचा एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत पराभव झाला. हा पराभव थोपटे कुटुंबासाठी मोठा धक्का होता, कारण यामुळे अनंतराव यांचे मुख्यमंत्री होण्याचे स्वप्न भंगले. या घटनेने थोपटे पवार वादाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली.